नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज 14 सप्टेंबरपासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसा जमा होणे चालू झालेले आहे. अशाही काही महिला आहेत त्यांना पैसे जमा झाले आहेत, पण संध्याकाळपर्यंत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसा जमा होतील. पण काही महिलांना अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत. मी तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दाखवण्याचा प्रयत्न करेन की your application is approved but Aadhaar connected verified not verified अशा प्रकारचा मेसेज बऱ्याच साऱ्या महिलांना आलेला आहे. तर असा मेसेज जर आपल्याला आला असेल तर आपल्याला पैसे भेटतील का? तर याच विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ सर्व आपल्या मित्र परिवार फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला 100% सबस्क्राईब करा. तर पहिली गोष्ट, ज्या ज्या महिलांचे अशा प्रकारे मेसेज आलेले आहेत त्या एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचं आधार सीडिंग ऑगस्ट महिन्यात 31 ऑगस्ट नंतर ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं होतं किंवा सप्टेंबर महिन्यात ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं होतं त्यांना अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत. आता त्यांचं जरी आधार सीडिंग ॲक्टिव्ह दाखवत असेल, पण जेव्हा तुमचं फॉर्मची लिस्टमध्ये नाव आलं, ज्या टाईमला तुमच्या पेमेंटच्या लिस्टमध्ये नाव आलं त्या टाईमला तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं. त्यामुळं तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, कारण की त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की तुमचं आधार व्हेरीफाईड नाही, म्हणजे तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक नाही आहे. तर अशा ज्या ज्या महिलांना, अशा ज्या ज्या बहिणींना मेसेज आलेले आहेत तर अशांना पैसे भेटणार नाही या हप्त्यामध्ये. तर त्यांना चौथ्या हप्त्यामध्ये त्यांचे पाठीमागचे सर्व पैसे व चालू हप्ता हे सर्व भेटून जाणार आहे. तर कोणाकोणाला असे मेसेज आले आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कोणाकोणाला आत्तापर्यंत पैसे आपल्या अकाउंटवर जमा झाले, ज्यांचे ज्यांचे ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना सर्वांना पैसे भेटलेले आहेत. तर त्यानंतर ज्या महिलांचे आधार सीडिंग ऑगस्ट महिन्यामध्ये ॲक्टिव्ह होते त्यांनाच फक्त पैसे भेटणार आहेत किंवा भेटले असतील. ज्यांचे ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झाले त्यांना अशा प्रकारचे मेसेज आले आहेत किंवा अजून ॲक्टिव्ह नाहीत त्यांनाही अशा प्रकारचे मेसेज आले आहेत. तर सर्वांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा. टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला पैसे येतील, पुढच्या टप्प्यात येतील, काही काहींचे या टप्प्यात पण येऊ शकतात. पण पैसे जर असा मेसेज आले तर शक्यतो पैसे येत नाहीत. तर लक्षात ठेवा, घाबरायचे कारण नाही, पैसे नक्की येणार आहेत तुमचे, कुठेही जात नाहीत. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.